नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेना शिंदे गटाने तयारीला सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील सत्तर युवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे तळोदा शहरात शिवसेनेची ताकद वाढणार आहे. दिनांक सत्तावीस जून रोजी तळोदा शहरातील सत्तर युवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याने प्रेरित होऊन विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केलाय. यावेळी आमदार रघुवंशी यांनी त्यांचे पक्षात स्वागत केलंय. शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी हे जनतेच्या समस्या आणि अडचणी जाणून घेण्यासाठी दर शुक्रवारी शहरातील जनसंपर्क कार्यालयात हजेरी लावत आहेत. यावेळी आमदार रघुवंशी म्हणाले की जनतेचे प्रश्न सोडवणे हा एकमेव उद्देश ठेवून तळोद्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी काम करत आहेत. फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही, तर सामाजिक बांधिलकीतून तळोदा शहराचा विकास करण्याचा प्रयत्न असणार आहे. यावेळी शिवसेनेचे लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती हितेंद्र क्षत्रिय, जितू दुबे, अनुप उदासी यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा समाजसेवेसाठी, कारण ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जे मूळ मंत्र आम्हाला दिलेला आहे त्या मंत्राप्रमाणे तळोद्याची शिवसेना काम करते आहे आणि सगळ्यांच्या जनतेचे प्रश्न सोडवणे हे एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही काम करतोय. मला वाटत नाही भविष्यामध्ये तळोदेकरांचे प्रश्न सुटण्यासारखे असतील आणि ते शिवसेनेने सोडवले नाहीत असा एकही प्रश्न आम्ही राहू देणार नाही. तळोद्याच्या जनतेसाठी सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे प्रामाणिकपणे सेवा करताना मला दिसतात आहे. म्हणूनच आजही दर शुक्रवारी आम्ही इथे येतो. एवढ्या मोठ्या संख्येने तरुणांनी सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा तळोद्यामध्ये शिवसेना कशी मजबूत होईल, फक्त निवडणुकीच्यासाठी आमचं इंटेन्शन नाही, आमचं सामाजिक बांधिलकीतून तळोद्याचा कसा विकास करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न राहतील आणि ते प्रयत्न आम्ही सर्व प्रामाणिकपणे करत राहू अशी ग्वाही देतो. पुनश्च सगळ्यांचे स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
PJ Marathi news Nandurbar जिल्हा प्रतिनिधी योगेश गोसावी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.